श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम. मी Rekhajagdambe माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आणि आजचा दिवस तुमचा शुभ जावो अशी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि याच्या आपल्या नवीन विषयाला मी सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, सव्वीस एप्रिल रोजी श्री स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी आहे. तर या पुण्यतिथीच्या निमित्ताने आपण वीस एप्रिलपासून ते सव्वीस एप्रिलपर्यंत सप्ताह पाळत असतो. तर या सप्ताह कालावधीमध्ये आपण श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करत असतो. तर बरेच बंधू भगिनी म्हणजे काही जण पारायणासाठी बसलेले असतील तर काही जण म्हणजे ह्या पारायणासोबत इतर सेवा सुद्धा करतात, तर काही जण पारायणाशिवाय बाकीच्या इतर सेवा करत असतात. तर त्या सेवेमध्ये प्रहर सेवा ही खूप महत्त्वाची सेवा मानली जाते. ज्या पद्धतीनं श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण हे एखाद्या भाग्यवानाच्याच नशिबी असतं, तर त्याच पद्धतीनं प्रहर सेवा ही सुद्धा म्हणजे प्रहर सेवा करणारा हा सुद्धा एक भाग्यवान अधिकारी जीव असतो असं म्हणायला काहीच हरकत नाही. कारण प्रहर सेवा म्हणजे सप्ताह कालावधीचा आत्मा मानला जातो. प्रहर सेवा म्हणजे काय, यामध्ये काय केलं जातं किंवा यात किती जणांचा समावेश असतो, तर याबद्दलची माहिती जी मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, तुमच्या सगळ्या प्रश्नांची तुम्हाला उत्तरं मिळतील. कारण प्रहर सेवा हा सप्ताह कालावधीचा आत्मा असतो. आत्मा म्हटल्याने तुम्हाला लक्षातच आलेलं आहे, याला अनन्यसाधारण असं या सेवेला महत्त्व आहे. तर प्रहर सेवेमध्ये अखंड सेवा चालू असतात. तर अखंड म्हणजे काय, तर म्हणजे त्याच्यामध्ये कुठ सेवा करताना कुठलाही खंड न पडता सात दिवस वीस तारखेपासून ते सव्वीस तारखेपर्यंत या सेवा सतत चालू असतात. याच्यामध्ये एक क्षण सुद्धा विश्रांती नसते, म्हणून याला अखंड सेवा असं म्हणतात. तर या प्रहर सेवेमध्ये दोन सेवेकरी हे श्री स्वामी समर्थ महाराजांचा षडाक्षरी मंत्र ह्या मंत्राचं नामस्मरण करत असतात. तर दोन सेवेकरी श्री स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करत असतात आणि दोन सेवेकरी हे वीणावादन करत असतात. या तीनही सेवा या अखंड चालू असतात. या अखंड सेवेचं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. जर तुम्हाला श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायणासाठी जर तुम्ही बसलेले नसाल किंवा तुम्हाला पारायण शक्य झालेलं नसेल तर अशा वेळेस किंवा तुमच्या इतर कुठल्याही सेवा तुमच्याकडनं घरी सुद्धा होत नसतील, अशा वेळेस तुम्ही केंद्रामध्ये जाऊन प्रहर सेवेला उपस्थिती द्या किंवा प्रहर सेवा करा. कारण प्रहर सेवा केली की महाराजांमध्ये एक आणि आपल्यामध्ये एक संधान निर्माण होतं, एक बॉन्ड निर्माण होतो. कारण या कालावधीमध्ये ज्या सेवा केल्या जातात त्या सेवा खूप फलदायी असतात, आपल्या सगळ्या सगळ्या इच्छा मनोकामना पूर्ण करणाऱ्या अशा असतात. त्यामुळं प्रहर सेवेला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. जर शक्य असेल तर सगळ्यांनी प्रहर सेवा करायची. तर ह्या प्रहर सेवेचा कालावधी काय आहे, तर सकाळी आठ ते संध्याकाळी आठ पर्यंत महिला सेवेकरी ग म्हणजे ग सेवा करतात. तर रात्री आठ पासून ते सकाळी आठ पर्यंत पुरुष सेवेकरी असतात. कारण संध्याकाळचं स्त्रियांना थोडीशी बंधनं असतात की बाहेर रात्रीच्या वेळेस जायचं नाही किंवा रात्री थांबणं अनुचित वाटतं, त्यामुळं हा रात्रीचा जो कालावधी आहे तो पुरुषांसाठी नियोजन केलेला आहे आणि दिवसभराचा जो कालावधी आहे तो भगिनींसाठी म्हणजे महिला सेवेकऱ्यांसाठी ठरवलेला असतो. तर ह्या कालावधीमध्ये आपल्याला मोठ्यात मोठ्या प्रमाणात प्रहर सेवेला उपस्थिती द्यायची आहे किंवा प्रहर सेवा जेवढ्या शक्य असतील तेवढ्या आपण करण्याचा प्रयत्न करा. कारण म्हणजे गुरुचरित्र पाचवा वेद आहे असं आपण म्हणतो, तर या ग्रंथाची जेवढी महती आहे, या ग्रंथाच्या पारायणाची जेवढी महती आहे किंवा या ग्रंथाचं पठण करणं जसं भाग्यवानाच्या नशिबी असतं त्याच पद्धतीनं प्रहर सेवा सुद्धा नशीबवान लोकांनाच प्राप्त होतात. तर आपल्या आयुष्यातला किंवा आपल्या धावपळीच्या काळातून थोडासा वेळ आपल्याला या प्रहरसेवेसाठी द्यायचा आहे की जेणेकरून ह्या प्रहरसेवेमुळे आपल्या अनेक समस्या सुटतील. कारण असं म्हणतात की म्हणजे कठीण कालावधी प्रहरसेवेमधला एक काळ कठीण कालावधी म्हणून ओळखला जातो. तर तो काळ कोणता? तर दुपारी बारा ते चार बारा ते चार पर्यंत आणि रात्री बारा ते चार हा कालावधी कठीण कालावधी म्हणून ओळखला जातो. कारण दुपारचा बारा ते चार हा महिलांचा म्हणजे पहाटे लवकर उठून ते कामाला लागलेले असतात, अगदी मशीनप्रमाणे सतत एका पाठोपाठ एक कामं करत असतात आणि दुपारी बारा ते चार हा कालावधी त्यांचा विश्रांतीचा कालावधी असतो. त्याच पद्धतीनं म्हणजे पुरुषांचा, स्त्रियांचा, सगळ्यांचाच रात्रीचा काळ सुद्धा बारा ते चार हा कालावधी साखर झोपेचा असतो. कारण दिवसभर धावपळ करून कामं करून माणूस थकलेला असतं आणि जेव्हा शरीर थकतं तेव्हा त्याला विश्रांतीची गरज असते आणि हा विश्रांतीचा काळ म्हणजे रात्री बारा ते पहाटे चार पर्यंतचा आणि दुपारी बारा ते सायंकाळी चार पर्यंतचा हा कालावधी म्हणजे कठीण काळ समजला जातो. तर म्हणजे हा जो विश्रांतीचा काळ आहे तो जर आपण महाराजांसाठी दिला, महाराजांच्या सेवेसाठी म्हणजे प्रहर सेवेसाठी दिला तर निश्चित जेव्हा तुम्हाला कधी आयुष्यामध्ये जेव्हा कुठलीही अडचण येईल तर त्यावेळेस महाराज तुम्हाला महाराज तुम्ही जो महाराजांसाठी वेळ दिलात त्याच्या दुपटीने महाराज तुमच्यासाठी वेळ देतील यात तीळ मात्र शंका नाही. बऱ्याच जणांचे अनुभव असतात, माझे सुद्धा बरेच असे अनुभव आहेत जे आणखीन मी तुमच्याशी शेअर केलेले नाहीत, पण असे बरेच अनुभव किंवा प्रचिती आपल्याला सतत येत असतात की आपण जो आपला विश्रांतीचा काळ, जो आपला कठीण काळ आपण महाराजांना समर्पित केलाय तर त्याच त्याच्या बदल्यामध्ये किंवा त्या त्याचा मोबदला म्हणून महाराज आपल्याला त्यांचा वेळ दुपटीनं आपल्याला परत करत असतात. त्यामुळं या काळामध्ये सेवा केल्या तर निश्चित तुम्हाला तुमच्या अडचणीच्या काळामध्ये तुम्हाला तारण्यासाठी पण खूप महत्त्वाचा हा काळ ठरतो. आणि रात्रीचा काळ तर लक्ष्मी प्राप्तीचा म्हणजे लक्ष्मीच्या भ्रमणाचा काळ आहे आणि बारा ते चार ह्या कालावधीमध्ये लक्ष्मीचा वरद हस्त म्हणजे जो कोणी प्रहर सेवा करतो बारा ते चारची म्हणजे रात्री बारा ते चारची त्याच्या घरामध्ये नित्य लक्ष्मीचा वास असतो किंवा त्याच्यावरती नित्य लक्ष्मीचा वरद असतो. कारण काळामध्ये केलेल्या सेवा या एवढ्या फलदायी ठरतात की आपल्या आयुष्यामध्ये कुठल्याही प्रकारची संकट दुःख राहणार नाहीत. तर ते सगळे दुःख संकट सगळं महाराज निवारून तुमच्या घरामध्ये नित्य लक्ष्मीचा वास राहील असा तुम्हाला वरद हस्त मिळतो. त्यामुळं ह्या प्रहर सेवेचा कालावधी कठीण काळ मानला जातो आणि ह्या कठीण काळातल्या सेवेला सुद्धा अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. पण तर म्हणून आपल्याला प्रहर सेवेमध्ये ग म्हणजे कुठली तरी एखादी तरी सेवा, जर तुम्हाला सारामृत शक्य असेल तर तुम्ही सारामृताचा पाठ करा, जर तुम्हाला जपमाळ करायची असेल तर तुम्ही जपमाळ करा, आणि जर तुम्हाला वीणावादन करायचं असेल तर तुम्ही वीणावादन करा. पण म्हणजे ग मला वेळ मिळाला नाही तिथं खंत न बाळगता तुम्ही तिथं तासोन तास उभा टाका, तुम्हाला थोडा वेळ तरी निश्चित महाराज देतील. कारण मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते, आपण महाराजांना निवडलेलं नाही तर महाराजांनी आपल्याला सेवेसाठी निवडलेलं आहे. त्यामुळं महाराज अशा लोकांना तिथं उभं करतात की ज्यांच्याकडून महाराजांना सेवा करून घ्यायची आहे ती महाराज करून घेणारच हे सुनिश्चित असतं. त्यामुळं तुम्ही तुमच्या मनाची तयारी ठेवा की जेणेकरून महाराज तुम्हाला लगेच बोलवून घेतील. तर कारण बऱ्याचशा महिला अशा असतात की प्रहर सेवेसाठी थांबतात, परंतु म्हणजे ठराविक लोकांनी नावं दिलेली असतात आणि त्या नावाप्रमाणे ते करत असतात. म्हणजे नावाप्रमाणे करणं म्हणजे एक नियोजनबद्धता कामात असावी, कारण ऐनवेळी म्हणजे तिथं उपस्थित नसेल तर ती सेवेमध्ये खंड पडू नये यासाठी आधीच आपण नावनोंदणी केलेली असते आणि त्या नावनोंदणी केलेल्यांपैकी जर कुणाला अडचण आली तर अशा वेळेस आपल्याला इतर महिला भगिनींना किंवा इतर पुरुषांना ही सेवेची संधी मिळते. त्यामुळं म्हणजे मनामध्ये आपल्याला संधी मिळणार नाही हा भाव न आणता तुम्ही तीव्र इच्छाशक्तीने महाराजांना विनंती करा की मला प्रहर सेवा करायची आहे, ती माझ्या हातून घडून घ्या तुम्ही, म्हणून महाराजांना विनंती करा तर निश्चित महाराज तुम्हाला मदत करतील किंवा किंवा महाराजांचा नित्य तुमच्यावर वरदहस्त राहील आणि महाराज निश्चितच तुमच्याकडून प्रहर सेवा करून घेतील, यात तीळ मात्रही शंका नाही. तर असं अनन्यसाधारण या प्रहर सेवेचं महत्त्व आहे. त्यासोबतच सेवा करणाऱ्यांच्या आयुष्यामध्ये कधीच दुःख, संकट किंवा अनामिक अशी भीती कुठल्याही आयुष्यामध्ये घडणार नाहीत, कारण जिथं दत्त महाराजांची सेवा असते तिथं कुठल्याच प्रकारच्या बाधा राहत नाहीत. कारण ह्या सात दिवसामध्ये मोठ्यात मोठ्या आपल्याला सेवा करायच्या आहेत, कारण जेवढ्या तुम्ही सेवा जास्त कराल तेवढं तुमचं बँक बॅलन्स पुण्याचं वाढणार आहे. आणि या सप्ताह कालावधीमध्ये मग आता तुम्हाला प्रहर सेवा मिळणार नाहीत, इतर सेवा मिळतील, तर ठीक आहे, तुम्हाला ज्या सेवा उपलब्ध झाल्या त्या सेवा तुम्ही केंद्रामध्ये करा, कारण सप्ताहात केलेल्या सेवा या कधीच वाया जात नाहीत. त्याचं पुण्यफळ तुम्हाला तुमच्या नियोजनानुसार मिळणार नाही, परंतु महाराजांच्या नियोजनानुसार जी योग्य वेळ येईल त्यावेळेस महाराज तुम्हाला भरभरून त्या सेवेच्या बदल्यात तर तुम्हाला भरभरून देतील, यातही तीळ मात्र शंका नाही. तर म्हणून या प्रहर सेवेला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे किंवा या सप्ताह कालावधीमध्ये ज्या सेवा केल्या जातात त्यांना अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. भले तुम्हाला श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण घडलेलं नसेल किंवा शक्य झालं नसेल तर अशा वेळेस मनात कुठल्याही भावना आणता या बाकीच्या सेवा करा, प्रहर सेवा करा किंवा इतर कुठल्याही केंद्रातल्या सेवा करा. सगळ्या सेवा या सप्ताह काळामध्ये अतिउच्च, म्हणजे सेवा केलं की मेवा खायला भेटतोच, म्हणजे हे त्रिकालबाधित सत्य आहे म्हणायला काहीच हरकत नाही. कारण वडीलधारी लोकांचा म्हणीच अशा आहेत की ग ज्यांनी सेवा केली त्याला मेवा खायला भेटतो. त्या पद्धतीनं आपण जर सेवा केली तर निश्चित त्याचा मेवा खायला भेटणार. पण फरक एवढाच आहे की ज्यावेळेस तुम्हाला हवं आहे किंवा ज्यावेळेस तुम्हाला तुमची आतुरता वाढलेली आहे त्यावेळेसच नाही, तर ज्यावेळेस योग्य वेळ येईल त्या योग्य वेळेत मात्र महाराज तुम्हाला सगळं भरभरून देतील. म्हणून प्रहर सेवा महत्त्वाची आहे, तर प्रहर सेवेला उपस्थिती द्या. त्यासोबतच बरेच जण विचारतात की प्रहर सेवा केल्याने काय होते, प्रहर सेवेचे फायदे काय आहेत किंवा काय मिळतं. सेवा केल्याने भरभरून तुम्हाला मिळतं जे मी तुम्हाला शब्दात व्यक्त करू शकत नाही, कारण आपण सांसारिक लोक आहोत, आपल्या अनेक समस्या असतात, त्या सगळ्या समस्यांवरती आपल्याला रामबाण इलाज प्राप्त होतो किंवा त्या सगळ्या समस्येला आपण म्हणजे ग सामोरे जाण्यासाठी एक आपल्यामध्ये आध्यात्मिक शक्ती, एक ऊर्जा तयार झालेली असते आणि त्यामुळे आपल्याला प्रहर सेवा करायची असते. तर प्रहर सेवा करतानाचे काही नियम आहेत, तर ते नियम कुठले? तर प्रहर सेवा करताना जेव्हा एका व्यक्तीचा प्रहर बदलतो तर दुसरी व्यक्ती प्रहरासाठी जाते, तर त्यावेळेस आपल्याला तिथं म्हणजे एकदम शांतता ठेवायची आहे, शांततेत प्रहर करायचा आहे. कारण चोवीस तास अखंड महाराज सुद्धा ज्या पद्धतीने आपण चोवीस तास अखंड प्रहर सेवा करतो त्याच पद्धतीनं अखंड महाराज सुद्धा चोवीस तास आपल्या केंद्रामध्ये आपल्या सभोवताल उपस्थित असतात. त्यामुळं आपल्याला शांतता राखायची आहे की जेणेकरून त्या शांततेच्या कालावधीमध्ये आपण प्रहर सेवा करताना आपल्यासोबत महाराजांसोबतचा जो संधान आहे, जो बॉन्ड आहे तो आपला मजबूत होईल किंवा आपण एकाग्र चित्ताने, कारण महाराजांना अशीच सेवा आवडते की जी आपण तन्मयतेने करतो, एकाग्रतेने करतो, पण लीन होऊन जी सेवा करतो ती महाराजांना खूप प्रिय आहे. कारण महाराजांना अशी सेवा खूप आवडते की ज्यात आपण आपलं तन मन सगळं ओतून महाराजांना समर्पित केलेलं आहे, तर ही सेवा महाराजांना खूप प्रिय आहे. त्यामुळं आपण प्रहर सेवा करताना हा नियम म्हणजे काटेकोरपणाने पाळायचा आहे की तिथं शांतता असायला हवी. आपण प्रहर बदलताना सुद्धा एकमेकांना इशाऱ्याने बोलायचं आहे. एकाचा प्रहर झाला की त्यांनी उठून जायचं आणि ज्याचा टाइम झालेला आहे त्यांनी येऊन शांततेत प्रहराला बसायचं आहे की जेणेकरून तिथं म्हणजे गर्दा होणार नाही किंवा आपल्या ग बोलण्यामुळं आपल्या बाजूला जो सेवेकरी बसलेला आहे, जो सेवा करत आहे, त्याचा जो संधान महाराजांसोबत तयार होत आहे त्याचा संधानामध्ये ब्रेक होणार नाही किंवा त्याला अडथळा कुठलाही येणार नाही, या गोष्टीची आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्या काळामध्ये बरेच जण श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करतात परंतु प्रहर सेवेला महत्त्व देत नाहीत. तर मी त्यांना सांगू इच्छिते की आपण जेव्हा पारायण करतो तर ते पारायणाचं पूर्णतः फळ मिळण्यासाठी आपल्याला प्रहर सेवा एखादी तरी करायला हवी. कारण जेव्हा आपण पारायणासोबत प्रहर सेवा करतो तेव्हाच आपलं पारायण पूर्ण झालं असं म्हणायला काहीच हरकत नाही. परंतु जर आपण फक्त पारायण केलं आणि प्रहर सेवा कुठलीच केलेली नसेल तर आपलं पारायण अपूर्ण राहिलं असंही म्हणता येईल. त्यामुळं म्हणजे प्रहर सेवेला किती महत्त्व आहे ते पहा. तर ही प्रहर सेवा जर केली तर निश्चित आपल्या आयुष्याचं सोनं बनतं. आणि तर आता तुम्ही म्हणाल की आपण पारायण केलं, प्रहर सेवा केलं तर आपल्याला म्हणजे आपल्यामध्ये काय बदल होतील, तर आपल्यामध्ये आमूलाग्र बदल होतात. कारण पुढच्या सप्ताहापर्यंत जो आपण नेक्स्ट सप्ताह करणार आहोत त्या सप्ताहापर्यंत आपली आध्यात्मिक बॅटरी चार्ज राहण्याचं काम हे प्रहर सेवेच्या मार्फत होतं. का ही जर प्रहर सेवा केली तर निश्चित आपली आध्यात्मिक बॅटरी ही फुल चार्ज राहते आणि जो मधला कालावधी आहे त्या कालावधीमध्ये आपलं मन कुठेही न भरक भरकटता आध्यात्मिक गोष्टीमध्ये म्हणजे एकाग्र राहू शकतं. त्यामुळं आपल्याला आपली बॅटरी पूर्ण जर चार्ज करून घ्यायची असेल तर निश्चित तुम्ही प्रहर सेवेला महत्त्व द्या आणि प्रहर सेवासुद्धा करा. पारायण तर कराच, इतर सेवासुद्धा करा. जेवढ्या शक्य झाल्या तेवढ्या मोठ्या प्रमाणात आपल्याला सेवा करायच्यात, न लाजता न घाबरता आपल्याला सेवा करायच्यात. तर बऱ्याच जणांना म्हणजे केंद्रात पारायणासाठी बसणं शक्य नसेल तर आवर्जून अशा माझ्या बंधू भगिनींनी केंद्रामध्ये प्रहर सेवेला उपस्थिती द्या आणि प्रहर सेवा करा. आणि शक्यतोपर्यंत कठीण काळामध्ये जो प्रहर केलेला आहे तर तुमच्या कठीण काळात महाराज निश्चित तुम्हाला साथ देतील. महाराजांनी आधीच सांगितलेलं आहे की गया नहीं हम जिंदा आहे, तर महाराज आपल्या सोबत आहेत, तर महाराज आपले सगळे संकट दूर करतील, आपले सगळी दुःख नष्ट करतील, त्यात तीळ मात्रही शंका नाही. त्यामुळे आपल्याला मोठ्या प्रमाणात प्रहर सेवेला सुद्धा तेवढंच महत्त्व द्यायचंय आणि आपल्या पारायणासोबत प्रहर सेवा सुद्धा करायची आहे. असे अनन्यसाधारण महत्त्व असणाऱ्या प्रहर सेवा जर तुम्ही केल्या तर तुमच्या आयुष्यातून कायमस्वरूपी दुःख संकट निघून जातील आणि तुमचं आयुष्य हे आनंदाने उत्साहाने भरभरून जाईल आणि सतत तुमच्या डोक्यावरती महाराजांचा वरद हस्त राहील. महाराजांची कृपा झाली तिथं काहीच कमी पडत नाही, कारण बऱ्याच जणांचे असे अनुभव आहेत आणि असं कधीही कुणी ऐकलं नाही की आपण सेवा केल्यात आणि तरी एखादा व्यक्ती एखादी स्त्री खूप सेवा केली आणि तिचं खूप वाईट झालेलं आहे असं नाही. तर शेवटी आपल्या कर्माची फळं असतात, ती आपल्याला भोगावीच लागतात. पण ह्या सेवेच्या माध्यमातून त्या कर्माची ज्या फळाची तीव्रता आहे, जर वाईट कर्माची तीव्रता असेल तर ती तीव्रता कमी करण्याचं काम हे आपल्या सेवा करत असतात. त्यामुळे मोठ्या प्रमाणात सेवा करा, प्रहर सेवेलाही तेवढंच महत्त्व द्या. तर माझ्या सगळ्या बंधू भगिनींना माझी विनंती आहे, शक्य असेल तर जीवाचा आटापिटा करा, कारण सगळे कामं सोडून आपल्याला ह्या सेवा करणं शक्य नसतं. कामं तर हे आपल्या आयुष्याचा भागच आहे, ती आपल्याला रोज करावीच लागतात. पण सेवा या सप्ताह कालावधीमध्ये जर केल्या तर त्याचं पुण्याचा बॅलन्स आपल्याला वाढवायला मदत होते. त्यामुळं आवर्जून आवर्जून तुम्ही तुमच्या कामाला जेवढं प्राधान्य देता त्याच पद्धतीनं सेवेला सुद्धा प्राधान्य द्या आणि तुमच्या वेळातला वेळ काढून तुम्ही सेवेसाठी द्या, तर महाराज निश्चित महाराजा महाराजांचा सगळा वेळ तुमच्यासाठी देतील. जसं आपण प्रहर करतो त्या पद्धतीनं महाराज सतत प्रहर करत असतात, चोवीस तास आपला प्रहर करत असतात, आपल्यावर येणाऱ्या दुःखाचं भार सोसत असतात, आपल्याला येणाऱ्या संकटांना सामना करण्याचं बळ देत असतात. तर हे सात दिवस आपल्याला महाराजांसाठी द्यायचे आहेत. तर आवर्जून म्हणजे कुठल्याही मनामध्ये संकोच न आणता, कुठल्याही कामातून म्हणजे कितीही तुमचं बिझी शेड्यूल असेल तर त्या शेड्यूलमधून थोडासा वेळ काढून तुम्हाला सेवा करायची आहेत. तर झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते आणि हा व्हिडिओ इथंच थांबवते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, अशाच एका नवीन माहितीसोबत पुन्हा भेटूया. श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम.